काय आहे?
कढीपत्ता.
आणि काय करायचं?
भाजीला टाकायचं त्याला.
दाखव मला कसं आहे. अरे वा वा वा. आणि कुणाला द्यायचा तो?
आईला, आपल्या आई. बाई, किती मोठा कढीपत्ते, लय मोठे कढीपत्ते, छोटे कढीपत्ते साठी यांना तुला हे काय करायला तुला तुझ्या ती तुला हे करायला खेळायला.
काय आणलं दिदूसाठी?
खेळायला आपल्या माझी चढत असेल. आई तिथू गप देऊ, आई तिथू मम देते.
हा ना.
हा, तिथं मम दिलं खेळते इकडे.
बरं, आणि तू कुठे आलाय आता?
जंगल.
अरे वा वा, कसं वाटतं जंगलामध्ये आल्यावर?
माल ते मस्त पाऊस आहे माव, मला ते मस्त पाऊस आहे बाबा.
हां.
मला आवडत पावसात.
हो ना. आणि तू काय खाल्लं आता?
इडली सांबर.
आवडली तुला?
हा, आवडले.
अजून काय आवडतं तुला?
तिकडे ते थोडीशी घेतली, सगळी नाही. आपल्या ब्लॅक आपले ब्लॅक घेतले होते माझ्याकडे, तसे मी पण घेतोय, तशी पण घेतोय.
आणि नळी कशाला लागते तुला?
मला मला लागते, तुला नाही लागत.
ती नळी?
तुम्हाला लागन डोळ्याला.
हो का?
हा, तुमची नाही, माझी ती. तुम तुम्हाला डोळे लागन इथं. हो.
तुला लागत नाही का?
नाही.
का बरं?
ते तुम्ही तिकडून त्याला का तुम डोळे लागन इथं असं.
दाखव कसं.
रस्ता लागन.
हो का?
हा. वय मुंग्यांचं गड.
हम्म.